मी माझ्या पायावर पुन्हा उभी राहू शकेन की नाही, मला ह्याची गॅरंटी नव्हती. आणि त्यासाठी मी आमच्या ॲक्टिंगची युनियनची कार्ड्स असतात, ती आम्हाला दरवर्षी रिन्यू करायला लागतात. मी ते कार्ड पण रिन्यू केलं नव्हतं, कारण मला असं वाटलं होतं की मी जर जिवंतच राहिले नाही तर मी कार्ड रिन्यू करून काय करू. एका पॉईंटला ठरवलं स्वतःशी, कारण आपण रोज नाही रडत बसू शकत या गोष्टीवरून, आणि आपण जर रडत बसलो तर आपली बॉडी आहे ना अजून निगेटिव्हली रिस्पॉन्स द्यायला लागते, मग ती अजून त्रास स्वतःला करून घेते आपली बॉडी. त्यानंतर म्हणजे कुठेतरी जाऊन पॉझिटिव्ह होणार असतील गोष्टी तर त्याही होत नाहीत. त्यामुळे मी रड रड रडले किंवा जो काही त्रास सहन करायचा होता तो करून घेतला आणि एका पॉईंटला मी ठरवलं की बास, आज रडली आहे, ह्याच्यानंतर मी ह्या गोष्टीसाठी नाही रडणार. तर मी लिटरली रोज फेस करते हा प्रश्न की लग्न नाही झालं मग बापरे पुढे कशा काय होतील गोष्टी. तर माझं एका पॉईंटला असं झालं ना की ठीक आहे, उशीर झाला आहे, मान्य आहे मला, ह्याच्या पुढे माझं लग्न होऊन माझी मुलं बाळं कधी, हे सगळे प्रश्न माझ्याही डोक्यात रोज येत असतात. पण त्याचबरोबर ना मग मी पॉझिटिव्ह गोष्टी कुठल्या आहेत माझ्या आयुष्यातल्या त्या बघायला सुरुवात करते. आणि मी जसं नेहमी म्हणते की माझा देवावर पूर्ण विश्वास आहे, ज्या काही गोष्टी आजपर्यंत घडल्यात त्या त्याच्या मर्जीनुसार घडल्यात, त्यामुळे लग्न आणि माझं सगळं पुढचं हेही त्याच्या मर्जीनुसार घडणार आहे. आणि जेव्हा ते त्याच्या मर्जीने घडतं तेव्हा ते the best असतं. त्यामुळे तुमच्या पण आयुष्यात जर का अशा काही गोष्टी असतील, काही हर्डल्स येत असतील तर ठीक आहे, ॲक्सेप्ट करा, कारण तुमच्या आयुष्यातल्या पॉझिटिव्ह गोष्टी पण तेवढ्याच असतील, तर त्या पॉझिटिव्ह गोष्टींकडे लक्ष द्या आणि हळूहळू गोष्टी सॉर्ट आउट करा. नुसतं प्रेशर घेऊ नका त्या गोष्टींचं की अरे बापरे कधी होणार, कसं होणार, काय होणार, त्यामुळे प्रेशर घेऊ नका. आणि पण मला ना पूर्वीच्या गोष्टी एका बाबतीत खूप पटायच्या की वेळेत लग्न, वेळेत मूलबाळ, वेळेत सगळं, तुम्ही सेटल होता, ही गोष्ट करेक्ट खूप चांगली होती. पण ती तेव्हाच्या तेव्हाचा जमाना पण वेगळा होता. आता मुलींना बाहेर पडून ज्या लेवलचा स्ट्रेस आहे, ज्या लेवलच्या गोष्टी आहेत किंवा ज्या लेवलची आपल्या खाण्यापिण्याची पद्धती बदलल्यात, त्यामुळे तुमच्यामधली इन्फर्टिलिटी वाढणं आणि ही खूप लवकर वाढणं खूप कमी वयामध्ये, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हल्ली मुला-मुली दोघांनाही फेस करावा लागतोय. आणि त्यासाठी मुलींना खूप जास्त प्रेशर येतं, कारण आपल्याकडे कसं आहे ना की ही स्त्री पूर्ण तेव्हाच होते जेव्हा तिला मूलबाळ होतं, हे आपल्याकडे मानलंच जातं. आणि मग त्या स्त्रियांनी काय करायचं ज्यांना नाही होऊ शकणार आहे किंवा ज्यांना नको आहे, ती स्त्री नाही आहे का किंवा तिच्यामध्ये मातृत्व नाही आहे का, तर तसं नाही आहे. आणि ह्या गोष्टी तर मी खूप ऐकलेल्या आहेत की आता काय तिशी ओलांडली, आता मला तर आता म्हणतात पस्तीशी ओलांडली, कधी लग्न करणार वगैरे. तर माझं असं होतं की हो ठीक आहे, होईल होईल, मी तर माझं कंडिशनच वेगळी आहे, माझं प्रॉब्लेमच वेगळा असल्यामुळे मी समजवते आता सगळ्यांना. आणि ह्या सगळ्यामध्ये बेस्ट पार्ट is माझी फॅमिली खूप सपोर्टिव्ह आहे मला. जर तुमची फॅमिली तुमच्या पाठीशी पॉझिटिव्हली उभी असेल ना तर तुम्हाला इतरांच्या बोलण्याचा त्रास होत नाही. पण आता मी ह्या फेजला आहे ना की मी माझा देवावर जेवढा विश्वास आहे, मी सांगते की मला ट्विन्स पण होतील.